हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? तुमच्यासाठी घेऊन आलेले मी एकदम झटपट अशी बनणारी पाच मिनिटांमध्ये चटणीची रेसिपी. तर त्याच्यासाठी मी घेतलेले ते सुके खोबरं, थोडंसं लसण आणि थोड्या मिरच्या पाच ते सहा आणि त्याचनंतर मीठ. आता मी हे तव्यावर मस्तपैकी अशी खरपूस भाजून घ्यायची आहे आपल्याला, मस्त धूर निघलेपर्यंत छानपैकी असं भाजून घेतल्यानंतर कुरकुरीत असे भाजून घ्यायचे आहे. कच्च्या नाही ठेवायच्या मिरच्या, कारण की आपल्याला वाटण हे करायचे म्हणून. त्याचनंतर आता काय करायचं, आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये हे लसणाचे चार पाच पाकळ्या आणि त्याचनंतर त्याच्यासोबत घ्यायचं आहे आपल्याला थोडंसं खोबरं आणि चवीपुरतं मीठ, हे ह्यामध्ये मिक्स करायचं आहे. आणि त्यानंतर या मिरच्या भाजलेल्या आहेत त्याही काढून घेऊयात आणि त्या पण मिक्सरमधून आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचं आहे. मस्तपैकी असं वाटण झाल्यावर मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं. असा आबडधोबड आपल्याला वाटून घ्यायचा आहे, जेणेकरून म्हणजे चव छान लागते. त्याचनंतर मी इथे एक छोटंसं कढईसारखं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण टाकून घेऊयात थोडंसं तेल. तडका लावण्यासाठी थोडं तेल घेतलेलं आहे आणि आपण जी चटणी बनवलेली आहे आता मिक्सरमध्ये तीच आपल्याला त्या ह्याच्यात टाकायची आहे. टाकल्यानंतर मस्त असं खरपूस भाजून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये, जेणेकरून त्याचं तेल मस्त ॲब्झॉर्ब होईल. आणि झालेली आहे गरमागरम तुमच्यासाठी चटणी.